jaybhim. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तकं आपण सहसा वाचतोच, परंतु सोबतच साहित्यरत्न लोकशाहीर annabhau sathe यांनी लिहिलेले साहित्यसंग्रहसुद्धा आपण वाचले पाहिजेत. annabhau साठेंनी बाबासाहेबांच्या लेखणीला अर्पण केलेली fakira ही कादंबरी वाचण्यास सुरुवात केली. 200 पानापर्यंतची कादंबरी आहे. या 30-60 सेकंदात संपणार नाही, परंतु फकीराची ओळख, रानोजीची ओळख होणं खूप गरजेचं आहे. वाटेगावात हे सगळे राहतात. या गावामध्ये राहत असताना गावात जत्रा भरावी म्हणून पूर्वी स्पर्धा व्हायची. ती जोगणी पळायला लागायची आणि जर सापडला तर मुंडकं उडवलं जायचं. या कार्यक्रमात रानोजी म्हणजेच फकीराचे वडील यांचा देह कामी आलेला आहे, ते पहिल्या भागामध्ये आहे. आणि ही स्टोरी फकीराची सुरुवात होती रानोजीपासून, जे फकीराचे वडील. रानोजींचे दोन मुलं, एक फकीर आणि एक सहदेव. रानोजींच्या बायकोचं नाव राधा, रानोजीचे वडील दौलती आणि दौलतीचे त्यांची पत्नी राही. हे सगळे राहता कुठं? वाटेगावाच्या बाहेर मांगवाड्यामध्ये. आणि तो मांगवाड्याचं म्हणजे वर्णन, म्हणजे तुम्ही पुस्तक वाचाल तर तुम्हाला नक्की आवडेल, 100% आवडेल. वर्णन केलंय मांगवाड्याचं की गावाच्या बाहेर निवडुंगाच्या मोठ्या मोठ्या झाडांच्या आतमध्ये यांची म्हणजे मांग समाजाची पालं, महारवाड्याचं देखील वर्णन आहे पुस्तकामध्ये. या पालामध्ये रानोजी राहत, त्यांचं कुटुंब राहत आणि रानोजी म्हणजे एकदम धाडसी व्यक्तिमत्व. आता पुढं फकीराचं म्हणजे भाग 2 मध्ये सुद्धा फकीराच्या बद्दलची कादंबरी खूप डिस्क्रिप्शन करते किंवा फकीराच्या लहानपणीच्या गोष्टी सांगते. आई वडिलांना, आजी आजोबांना कसं फकीराने त्रास दिला, म्हणजे ते लहान मुलं कसे खोडकर असतात याचं वर्णन annabhau साठेंनी त्यामध्ये केलेले आहे. 3 मिनिटात तर पूर्ण काही होणार नाही, परंतु ओळख करून दिली तुम्हाला. रानोजी यांचा मुलगा fakira आणि त्या फकीरावरती ही कादंबरी. या रानोजीनं गावामध्ये जत्रा भरावी म्हणून शेजारचं गाव शिगाव असं त्यांच्या शेजारच्या गावाचं नाव, त्या गावातून त्याला जोगतीन म्हणतात, ती जोगतीन पळवली, ती आपल्या शिवारात आणली. परंतु पुढच्या गावाचा जो खोत होता ज्याच्याकडे ती जत्रा भरायची, स्टोरी तुम्हाला समजेल वाचल्यानंतर, कदाचित हे समजेल का नाही मला नाही माहिती, पण तो खोत रानोजीच्या पाठीमाग आला, पाठीत भाला मारला, म्हणजे ते काय म्हणतात ना, नियम तोडून भाला मारला पाठीमध्ये रानोजीच्या. आणि रानोजीचं शिर, म्हणजे रानोजी जिंकले होते, आपल्या शिवारात आले होते, तरी त्यांचं शिर पाठीत भाला मारला, खाली पडलं, शिर तोडून नेलं, अशी ती कथा आहे. भाग 1.